त्या दिवशी संध्याकाळी सात वाजता पालकमंत्री असतील सर्व मान्यवर असतील माझी माझी आमदार असतील लोकप्रतिनिधी असतील सर्व शिवप्रेमी नागरिक सर्व धर्म पंथाचे सर्व जातीची लोक नागरिक या ठिकाणी त्यांच्या उपस्थितीमध्ये या ऐतिहासिक कार्यक्रमाचं अनावरण होणार आणि हे अनावरण होत असताना आज चुकून नगरपालिकेमध्ये प्रशासकीय राजवट असल्यामुळे आम्ही माहिती घेतली असता तो एक शासकीय स्वरूपाचा कार्यक्रम होता असं जेव्हा आम्हाला कळलं आमच्या प्रमुख लोकांना तेव्हा आम्ही प्रशासनाला विचारणा केली की अशा या एवढ्या ऐतिहासिक क्षणाचं नियोजन कसं आहे नागरिकांचा सहभाग असणार आहे की नाही जी नागरिकांची इच्छा अपेक्षा आहे इतके वर्षाचं स्वप्न आहे ते पूर्ण होण्यासाठी या आनंद सोहळ्यामध्ये सहभागी होता येणार आहे की नाही विचारणा केली असतात अस काही नियोजन नव्हतं की आपण आपण स्वतः याच्यामध्ये पुढाकार घेऊन सर्व जाती पक्ष धर्म बाजूला ठेवून चिपून तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने एक भव्य दिव्य शोभायात्रा चित्ररथ असेल वेगवेगळ्या प्रकारची वाद्य असतील घोडेस्वार असतील शिवकालीन साहसी खेळ असतील अशा प्रकारची त्या उद्घाटनापूर्वी एक शोभायात्रा समस्त चिपणकरांना घेऊन आपण त्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं जिथे अनावरण होणार आहे असं ठरलं आहे की चिपून नगरपालिकेच्या इथल्या शिवप्रतिमेला पुष्पहार घालून बरोबर चार वाजता ती शोभायात्रा निघेल ती साडेसहा वाजता त्या शिवकाळ शिवाजी महाराजांच्या जिथे अनावरणाचा कार्यक्रम आहे त्या ठिकाणी पोहोचणार आहे आणि त्यामुळे मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून मांद। सर्वांना मी आवाहन करतो की आपण सर्व समस्त चिपून घराने या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी आणि भागीदार होण्यासाठी या शोभायात्रेमध्ये हजारोच्या संख्येने उपस्थित राहू आहे असं मी आपल्या मतीने सगळ्यांना आव्हान करतो आणि हा ऐतिहासिक क्षण आपण सर्वांनी मिळून एकत्र जरी प्रशासकीय कार्यक्रम वेगळा असला तरी याच्यामध्ये आपल्याला जो आनंद घ्यायचा आहे किंवा सहभाग घ्यायचा आहे जे भागीदारी व्हायचे आहेत किंवा साक्षरदार व्हायचे यासाठी आम्ही शोभायात्रेचं भव्य शोभायात्रेचं आम्ही नियोजन करतोय आणि मोठ्या हत्तीवरनं साक्षर वाटण्यासाठी सुद्धा चा। प्रयत्न चालू आहेत आमचे पण आज सगळ्या समस्या चिपळून करायच्या अस्मितेचा विषय आणि मला तो दोन हजार सहाला याची सुरुवात झाली आणि आज ते होत म्हणजे किती वर्ष झाली होतं आणि मी खरोखर या सगळ्या गोष्टीला कौतुक किंवा श्रेय देते माजी पालकमंत्री रवींद्र वायकर रवींद्र वायकरांनी जर पुरातत्व खात्यामधनं ही जर परमिशन आणली नसती त्याला तर हा विषय कधीच अजूनपर्यंत झाला नसता त्याच्यामुळेच अडला होता निधी आणणं किंवा तो उभारणं हा विषय वेगळा असला तरी सुद्धा जे पुरातत्व खात्यामुळे ही शासनाच्या धोरणामुळे नवीन पुतळ्याला परमिशन नव्हत्या त्या महत्त्वाच्या ज्या विषयाच्या परवानग्या आहेत ते रवींद्र वायकर यांनी केल्या आणि त्या माण त्या व्यक्तीने एवढा मोठेपणा दाखवला की हा जो शिवप्रतिमेचा पुतळा आहे अश्व ब्राणचा पुतळा आहे अश्वभूत पुतळा आहे तो स्वखर्चाने आपल्या चिपूनकरांना दिला आहे म्हणून विशेष मराठा कामाच्या वतीने आणि समस्त चिपुलकरांच्या वतीने मी त्यांचं खास करून ते स्वतः या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे आणि आत्ताचे पालकमंत्री सुद्धा नंतर त्याच्यामध्ये निधी देऊ त्यांची गळज चढवलेला आहे आणि त्यामुळे मध्यवर्ती ठिकाणी चांगलं महाराजांची अस्मिता आपल्यासमोर चिपून शहरामध्ये उभी राहते याचा आपल्या सगळ्यांना आनंद आहे त्याचं विरोध आम्ही दोन दिवसामध्ये का आला कालावधी कमी असला तरी तो ऐतिहासिक कार्यक्रम करावा आता मी नगरपालिकेचे शिव असतील किंवा डी एस पी असतील या लोकांबरोबर आम्ही प्रमुख लोकांनी चर्चा केली आम्ही त्यांना सांगितलं हा कार्यक्रम हॉलमध्ये होण्यापुरता मर्यादित नाही आहे किमान दहा एक हजार लोक घेतील अशी अपेक्षा आहे त्यांना हा कार्यक्रम फक्त शहरापुरता मर्यादित नाही हा तालुका स्तरावरचा कार्यक्रम आहे तर त्यामुळे तो कार्यक्रम हॉलला न घेता पावसाची हे बघून आपण कार्यक्रम ओपन जाहीरमध्ये घ्यावा ते जे स्टेज बांधले ते चुकीचं आहे हे पण त्यांना मी आत्ता सांगून आणलं स्टेज बांधून आता त्या रोडचा जो रोड आहे त्या रोडला तिथे सरकवा तिथे पाहुणे सगळ्यांना पण दिसतील आणि तिथनं रिमोट नाही शेवटी काय हार घालायला कोण वर चढू शकतात हार आली तेव्हा अशा ते विनंती केलेल्या आहेत मग त्या दिवशी तो तास दीड तास रस्ता पूर्ण बंद ठेवून वाहतूक व्यवस्था पोलिसांनी करावी असे नियोजन करून या ठिकाणी सर्वात विषय म्हणजे आमच्या ह्याच्यामध्ये लिडिंग आम्ही घेतलेलं आहे म्हणजे काय आम्ही लिडिंग घेतलं म्हणजे आम्हीच कार्यक्रमचा असं नाही आहे आम्ही सगळ्यांना कुठेतरी पुढे यायला हवं आहे म्हणून आमच्या समाजातल्या काही लोकांना वाटलं की आपण याच्यामध्ये काहीतरी बेगडं करूया आम्ही त्या सह शोभायात्रा ढोल वाशा अशी केलेली आहे तुमच्या वतीने आपण सगळ्यांना आव्हान करावं अशी विनंती करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी बोलावेल करा त्यांनी पालखी घेणार आहे आणि ह्या नवीन कारण इथून पुढचे जे सर्व प्रोग्राम होतील ते ह्या पुतळ्यापासून होतात म्हणजे आता भविष्यात आतापर्यंतच्या कालावधीमध्ये सगळे प्रोग्राम आपल्या नगरपालिकेत होते आता इथून पुढचे सगळे प्रोग्राम जे आहेत सगळ्या समाजाचे आणि पुतळ्याला हार घालून म्हणून तिथून एक ज्योत आणून इथं पर्यंत हे करणार आता हाच पावसाच्या मी एवढा शॉर्ट रूट केलेला आहे आणि सहाशे खेळमध्ये दोन तीन तास असे निघून जाते आणि अजून फुलांनी सकाळी आमची ते बाईक रॅली वगैरे ठेवलेली आहे खेडेपाड्यातून आम्ही सगळ्या वगैरे सगळ्याच लोकांची इच्छा आहे जोरात पाव प्रोग्राम सगळ्या समाजाची आहे सगळ्यात प्रत्येक लोकांची आम्ही सगळ्यांना आवाहन केलेलं आहे आपण अठरा पगड जातीला आवाहन केलेलं आहे फक्त मराठा समाजिंग दाखवलंय का सगळे एकत्र यायला पाहिजेत